संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. ए, जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं वाटतो. जेवढं साठवलेलं असतं तुझ्या नावानं तेवढं सगळं उधळतो. आणि पोरी, संध्याकाळी 9 वाजता पैशाचा पुडका खिशातला संपला रे संपला की संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी येतो. घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या कपाटातल्या त्या जुन्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते, अहो सावरा की स्वतःला, तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो तुझ्या आईचा खांदा ओला करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए, तुझी जुनी ओढणी बाहेर काढतो, तुझ्या जुन्या ओढणीनं स्वतःच डोळं पुसतो, तुझ्या जुन्या ओढणीचं मुख घेतो आणि ती ओढणी उशाला घेऊन रात्रभर आपल्या अश्रून ती ओढणी जो ओला चिंब करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. हे पोरी, 100 किलोचं पोत पोरा, हे 100 किलोचं पोत या ट्रक मधून त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी जो हमाली करतो त्या हमाली करणाऱ्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. हे पोरी, दिवसभर शेतात राब राब राबतो आणि संध्याकाळी कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून जो उभा राहतो त्या वॉचमनचं नाव बाप आहे पोरी. स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तरी चांभाराकडे जाऊन टाकं टाकतो, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर शाळेपर्यंत तो नवीन चप्पल घेऊन येतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. जो पावसामध्ये भिजतो पण आपल्या डोक्यावरची छत्री आपल्या लेकरांच्या डोक्यावर जो धरतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. थंडीमध्ये स्वतः कुडकुडतो पण आपल्या अंगावरची चादर हे लेकरांच्या अंगावर जो टाकतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए, शेवटचा प्रश्न बघ. हे नालायकांना, अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहेस काय ग तू? ए, अशा बापाला कुत्र्यासारखी वागणूक देणार आहेस काय ग तू? इकडे बघा. हे ऐक, शेवटचा शेवटचा प्रश्न तुला. ए ए या महाराष्ट्रातला नाही, या देशातला रोज हजारो बाप पोलीस स्टेशनला उभा असतात बाग. हे नालायक हरामखोरानं, ए इथं वर्दी आलेली आहे बाग, त्या वर्दीला विचार, त्या कर्तृत्ववान माणसाने विचार. नालायकानं, ते वर्दीमध्ये सुद्धा तुमच्यासाठी हंबरडा फोडतात, पण तुम्ही त्यांचं सुद्धा ऐकत नाही. नालायकानं, तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो बाग. हे नालायक हरामी, ऐक ना, एखाद्या पोरीचा हात घेऊन धरून जातोस ना नालायका. ए बाप, तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो आणि जिथं पोलीस स्टेशनला उभा असतो तिथली 2 फुटाची जमीन त्याला अश्रूंना भिजवलेली असते आणि या पोलिसांना ओरडून ओरडून सांगत असतो, साहेब काय वाटेल ते करा साहेब, साहेब काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. 2 दिवस झालं शाळेला म्हणून गेली, कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगी घरीच आली नाही साहेब, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा. तिच्या आईनं अन्नाचा कण पोटात घेतला नाही, 1-2 तासात तिची आई मरल साहेब, आई मरल साहेब. हे नालायक हरामखोर, हे कोय या सोशल मीडियाच्या माध्यमातून 2 महिन्यासाठी 2 वर्षासाठी कुठला तर नालायक हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, तुला एखादा मोबाईल काय घेऊन देतो, तुला एखादा ड्रेस काय घेऊन देतो, तुला गोड गोड काय बोलतो, तो नालायक हरामखोर कुत्रा भाड्याची गाडी घेऊन येतो, मागून मोबाईल घेऊन येतो, फाटकी तुटकी कपडे नालायकाला घरात असतात, कुठनं तर कर्ज काढून साला दिखावा करतो आणि त्या पोरासाठी 20 वर्ष ज्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं त्या बापाच्या तोंडावर पटापट थुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग? हे नालायक, हे तुला तो नागडा उघडा राहिलेला बाप दिसला नाही का ग तुला? हे नालायकानं, ए ए तो बाप रस्त्यानं असा फिरत असतो, असा फिरत असतो आणि सगळा समाज त्याला म्हणत असतो, याचीच पोरगी, याचीच पोरगी. रोज सकाळी बिचारा पोलीस स्टेशनला बसतंय, साहेब लेकीचा काय, लेकीचा काय, लेकीचा काय शोध लागला का साहेब, लेकीचा काय शोध लागला का साहेब? हे नालायक हरामखोरानो, हे कुठला तर कुत्रा. अगं ए पोरी, आम्ही प्रेमाच्या विरोधात नाही बा, ए प्रेमाच्या विरोधात नाही, पण जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं, जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतं, या शिकण्याच्या वयामध्ये तुझ्या आयुष्याला जे प्रेम उद्ध्वस्त करतं ते प्रेम नाही बा पोरी, ते प्रेम नाही. या शिकण्याच्या वयामध्ये तू शिकून फक्त मोठी हो, तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. तू फक्त शिक, शिकून मोठी हो. हे नालायक हरामखोरानं, आणि कायद्याचा आधार घेता आणि 18 वर्ष पूर्ण झाली म्हणून पोलीस स्टेशनला येता. हे मिरवत मिरवत येता पोलीस स्टेशनला. त्या नालायक हरामखोर कुत्र्याचं सगळं ऐकतेस हे, आणि पोलिसांचा फोन जातो तुझ्या बापाला, यावं या, पोरगी आल्या, काय तर समजावून सांगूया या. हे तुझा बाप येतो, बापाला लाचार तू केलंस, कुत्र्यासारखी मान खाली घालायला तू लागलीस, अर्धवट ठेचलेल्या सापासारखा बाप तडपडत असतो. तुझी आई म्हणती पोरगीला घरला घेऊन या हो, सगळ्या चुका माफ करा. पोलीस स्टेशनला बाप तुझा चुकतो, दीदी आमचं काही चुकलं असलं तर आम्हाला माफ कर आणि चल घरला. तेव्हा पोलिसांना सांगतेस या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. हे नालायक हरामखोर, लहानपणी ज्याच्या अंगावर सू केलीस, शी केलीस, त्या बापाला ओळखत नाहीस आणि जो हरामखोर कुत्रा ए तुझं आयुष्य उद्ध्वस्त करतो त्याच्यावर निघून जातेस नालायक. ए पोरीना, जायचं असं तर काम करा, 4 दिवस अगोदर बापाच्या अन्नात विष घाला, विष. बाप मरू दे, समाज त्याला जाळू दे, त्याची राख एकदाची बघा आणि त्या आई बापाच्या माघारी निघून जावं. एक त्यानं ए पोरे, ए ऐका, ही वेदना आहे, ही व्यथा आहे रे नालायका. हा मैत्रिणींना मदत करता पळून जायला, हा सगळं तुला माहिती असतं का ते? त्या पोरगीचा बाप तुला सांगतो, तुझी मैत्रीण आहे, तुला सगळं माहित असेल, सांग काका मला माहिती नाही, काका मला माहिती नाही. एखाद्या जीवाचं उद्ध्वस्त करता, एका जीवात हराम कर. आज नाही तर परत कधीच नाही बघ पोरी. पोलीस स्टेशनला जाऊन फक्त माहिती काढ, या 5 वर्षात गायब मुली किती आहेत, बेपत्ता मुली किती आहेत. तुम्हाला विकलं जातंय, तुम्हाला तोडलं जातंय, तुमच्यावर अत्याचार करून तुमचे अंग अंग तोडले जात आहेत नालायकानो. या क्षणापासून शपथ आहे तुम्हाला छत्रपतींची, एक ही पोरग व्यसन करणार नाही, कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात आपल्या पोरगीला फसवणार नाही. एक ही पोरगी झाल्या असतील चुका, होत असतील चुका, या क्षणापासून सगळं तुला माफ. एक ही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. आज नाही तर परत कधीच नाही. आजच शपथ घ्यायची नाही तर रोज घरात बापाला बघतेस, एका मिनिटात तुला तुझा बाप दाखवतो बघ, मी दाखवतो माझ्या नजरेनं. आणि तो बाप जर कळाला नालायकानो तर आज जाऊन घरी बापाच्या टाचावर नाक घासायचं बघ, पायावर आईला कडकडून मिठी मारायची बघ. हे सगळं जग जेव्हा तुमच्या विरोधात उभं राहतं त्यावेळेला दोनच व्यक्ती तुमच्यासाठी ढसा ढसा रडतात, ज्यांचं नाव आई आणि बाप आहे पोरीनो.
तो बाप तुला दाखवतो बघ, तो बाप तुला एका मिनिटामध्ये दाखवतो बघ पोरी, इथंच दाखवतो बघ, आज नाही तर परत कधीच नाही पोरी. हा चला, एका मिनिटामध्ये लगेच हात वर करायचा आहे, कोणीही थांबायचं नाही. हे ही चळवळ आहे, काळाची गरज आहे, या देशाला आज गरज आहे. हा चला, आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला चला, चार पाच बाप आले का जरा हात वरती करा. कोण कोण आलेला आहे आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला आलेले बाप जरा हात वर करायचा आहे आणि लगेच जागेवर उभं राहायचं आहे. जरा जागेवर उभं राहा, चला लवकर जागेवर उभं राहा. ज्याने ज्याने हात वरती केले, 4 5 10 15 20 बाप, जेवढे बाप आलेले आहेत जागेवर उभं राहायचं आहे. पोरीना, हा तुमचा बाप आहे. हे ज्या बापाविषयी मगापासून मी बोलायला लागलोय, या बापाविषयी मगापासून मी हंबरडा फोडायला लागलोय, जो बाप तुला समजावून सांगायला लागलोय, पोरी हा तुझा बाप आहे बघ, हा तुझा बाप आहे, तुझ्यासाठी पावसामध्ये भिजलेला, तुझ्यासाठी लक्षात घे, हे उन्हामध्ये तापलेला हा तुझा बाप आहे. एका मिनिटासाठी सर, एका मिनिटासाठी जरा पुढे यायचंय, पुढे यायचंय, सगळ्यांनी जागा द्या जरा त्यांना. चला लवकर पुढे या, या पुढं, या पुढं, इथं या, या पुढं, इथं या, या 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 या, इथं या, या या, लवकर या. हा पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी, हा तुझा बाप आहे बघ, ज्या बापाविषयी मगापासून मी बोलायला लागलोय बघ, हा तुझा बाप आहे. हे जागा दे रे. हा चला इथं उभं राहा. बाप आहे बघ पोरी तुझा, हा बाप आहे बघ तुझा. इकडे बघ, रात्रंदिवस तुझ्यासाठी हंबरडा फोडणारा हा बाप आहे बघ पोरी. हा आज नाही तर परत कधीच नाही पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ. हा हे बघ, हे गरीब बिचारा आहे बघ. हा इकडे बघ, आता आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला हा किती माता पालक आलेले, जरा हात वर करायचं, 5-7 माता पालक जरा हात वर करा, जागेवर उभं राहा, जागेवर उभं राहा, यानं लगेच उभं राहा. आज नाही तर परत कधीच नाही. चला लवकर जागेवर उभं राहा यानं, आणि जरा पुढे यायचंय. चल लवकर, जागा सोड त्यांना. ए चल लवकर आई, लवकर ये पुढं, चल लवकर पुढे ये, या आई पुढं लवकर, चल लवकर, जागा सोडायचं आहे. आणि या माऊलीनं या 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 इथं या, वरती या, इथं या, या लवकर, चला लवकर. हे माझ्या माऊलीनं, हे पोरी, ही तुझी आई आहे बघ. हे पोरी, तुला सगळं जग कळालं ग, पण 102 ताप अंगात असताना शाळेसाठी डबा करून देणारी माऊली तुला कळाली नाही, माऊली तुला कळाली नाही, माऊली तुला कळाली नाही. ही तुझी आई आहे बघ, चाल, ही तुझी आई आहे पोरी. इकडं तुझा बाप उभा केलाय बघ मी. हा पोरी, इकडं तुझा बाप उभा केलाय. तिथं या, इथं, इथे पाठीमागे, इथे वरती जा, वरती जा, इथं जा, छत्रपतीच्या जवळ जा, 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 जवळ जा. हे पोरी, ही तुझी आई आहे, तुला दिसावी म्हणून मी आता वरती उभी केल्या बघ. हा नालायक हरामखोर, नीट ऐका आता. ही बिचारी माऊली आहे बघ, या राष्ट्राचा अभिमान, आमची शान, ज्या छत्रपतींनी जन्म घेतला हा ती माऊली बघ, ज्या बुद्धांचा जन्म झाला ती माऊली बघ. इकडे या, इकडे सगळे सरकार, सरका इकडे, हा सरका तिकडे आतमध्ये जा, सरका तिकडे. हा चला. हा ए पोराला कोणाकोणाचे मम्मी पप्पा समोर आले, जरा हात वर करायचंय पोरांना. आई आणि वडील कोणाकोणाचे आहे, जरा हात वर करायचा आहे. सगळे पप्पा दिसतायत, सगळी आई दिसते, जरा हात वर करायचा आहे. चाल लवकर आणि जागेवर उभं राहायचं आहे लवकर. चला सगळ्यांनी, ज्यांचे ज्यांचे मम्मी पप्पा माझ्या समोर आलेले आहेत सगळ्यांनी हात वर करायचा आणि उभं राहायचं आहे आणि इथं माझ्या समोर यायचं आहे. चाल लवकर ये इकडे, लवकर पोरी इथं समोर ये. चला, कोणाकोणाचे पप्पा वरती आहेत, कोणाकोणाचे पप्पा वरती आहेत, चाल लवकर. हे इकडे ये का, इथं ये लवकर, इकडे या समोर माझ्या. चला लवकर समोर या, चाल लवकर ये, लवकर ये, चाल ये, जागा द्या. चला बाजूला सरका बाकीचे, ए बाजूला सरका बाकीचे, चला लवकर या इकडं. चाल लवकर, चाल का माझ्या लेकी, ये ग, ताई ये लवकर वरती ये आई, चाल ए पोरीना, चला लवकर. ए स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, या आईचा मायेचा प्रेमाचा संस्कारांचा वटवृक्ष जर आमच्या बरोबर नसता तर बुद्ध नसते, छत्रपती नसते, महाराणा प्रताप नसते, तुम्ही आम्ही कोणच नसतो. ही आई आहे म्हणून आपण आहोत पोरीनो. आता ऐका, या आईच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय पोरीनो, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी. इकडे बघ पोरी, आपल्याला काही वेदना झाली, छोट संकट आलं, पळत पळत आपण आईकडे जातो, आईला सांगतो आणि मग आई आपल्यासाठी ढळाढळा रडते. आणि पोरीनो, आयुष्यभर आपल्याला असंच वाटलं की आपली आईच आपल्यासाठी रडली, पण आईची शपथ घेऊन सांगू का पोरीनो, हे आई एवढंच, आईच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं जर आपल्यासाठी कोण रडत असेल डोळ्यातला अश्रू न दाखवता, तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, हे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ, ही आई आज तुझ्या समोर उभी आहे बघ. आज नाही तर परत कधीच नाही पोरानं, आज नाही तर परत कधीच नाही पोरी. समोर तुझ्या बाप आहे, समोर तुझ्या आई आहे, कशाचाही विचार करायचा नाही बघ पोरी. पळत पळत जायचं पोरा, पळत पळत जायचं आणि आपल्या आई बापाला कडकडून मिठी मारायची. चाल जा, समोर तुझा बाप आहे, समोर तुझ्या आई आहे, पळत पळत जायचं बघ आणि आपल्या आई बापाला कडकडून मिठी मारायची, घट्ट मिठी मारायची, मिठी सोडायची नाही बघ, मिठी सोडायची नाही बघ. आपल्या आई बापाला घट्ट मिठी मार मार. तुझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी बघ, हे नालायक, तुझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी बघ बघ, हे पाणी खोट आहे का पोरे? हे पोरे, तुझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी खोट आहे का? हे तुझ्या आईच्या डोळ्यातलं पाणी खोट आहे का पोरीनो?
हे पोरीनो, आता मला सांगा, या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का? या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार आहे का? हे पोरी, कुत्र्यासारखा रस्त्यानं येण्यासारखा तुझा हा बाप फिरू दे का? हे पोरे, मार घट्ट मिठी. हा बाप नसताना पोरी, हे पोरी, सांग मला पोरी, अशा बापाला, अशा बापाच्या तोंडावर तू थुंकणार आहेस का पोरी? अगं तुझ्यासाठी उपाशी राहिलेला हे ही आई आहे बघ, या आईनं जगायचं कसं ग? माझी लेक गेली, माझी लेक गेली म्हणून ग टाचा घासून घरात जीव सोडते की ग. ए ही आई तुम्हाला कळाली नाही का? चला साहेब, बापाच्या पायावर डोकं ठेवा लवकर. चाल, धर पाय, धर आईचा पाय, आलाय काढा, धरा लवकर. ए हा तुमचा विठ्ठल आहे, हा तुमचा पांडुरंग आहे, ही तुझी माऊली आहे. हे पोरीनो, हे आज नाही तर परत कधीच नाही बघ. हा बाप आहे बघ तुझा, हा बाप आहे बघ, ही आई आहे बघ. हे पोरी, हे बघ, नाही बघ, अजिबात नाही बघ, सोडायचं नाही बघ आता. चाल चल लवकर, चल लवकर. हे पोरी, डोळ्यासमोर आण ग पोरी. 1.5 वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला तू मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. तुला बाप नसल तर मला डोळ्यासमोर आण, मी तुझा बाप आहे बाप. तुला बाप नसल तर त्या शिक्षकाला डोळ्यासमोर आण जो तुला शिकवतो. आला का? आता मार मिठी बापाला पोरी. ए पोरा, मार मिठी, कडकडून मार, एवढी घट्ट मिठी मार, एवढ्या घट्ट मिठी मार, मार आणि सांग बापाला, पप्पा जीव गेला तरी बेहतर. ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा, त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन. मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही, मी कुठलाच व्यसन करणार नाही बाप्पा. हे झालाय का सांग बापाला आणि मार कडकडून मिठी पोरी. सब मंगल है, सब आनंद है. हात खाली घ्यायचा है. बस, सब मंगल है, तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो.
जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो. जिस माँ ने मुझे पाल पोस के बड़ा किया उस माँ का मंगल हो. जिस गुरु ने मुझे ज्ञान दिया उस गुरु का मंगल हो. सब मंगल है, सब आनंद है. ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. पोरीनो, हा बाप आहे. एकच प्रतिक्रिया मला हवी आपल्या बापाविषयी, आपल्या आईविषयी. फक्त एका मिनिटात कोणाला बोलायचं आहे, लगेच हात वर करायचं आहे. कमी आहे. आज बदल पाहिजे. आजपासून कुठल्या लांडग्याच्या तावड्यात माझी लेक सापडणार नाही. शांत.
धन्यवाद तुम्ही आज आम्हाला आमचे आईबाप समजून दिले. ज्यांनी आजपर्यंत आपल्यासाठी काळजी घेतली त्यांच्या नावाला आपण काळीमा पुसून त्यांच्या तोंडावर थुकून जायचं, हे शिकवलं शिवरायांनी. आपला बाप वाघासारखा जगत असतो, आपली आई वाघीण असते. पण ज्या दिवशी आपण त्यांच्या तोंडावर थुकून जातो ना, त्या दिवशी आपला बाप मरतो. काय वाटतं असेल त्या बापाला की 20 वर्ष जिला मी सांभाळलं ती आज माझ्या तोंडावर थुकून गेली, जिला माझ्या काळजात ठेवलं ती मला सोडून गेली. काय त्या 20 रुपयाच्या सिल्कमध्ये आहे रे? बापाला एकदा मागून बघा, बाप ट्रक भर आणून देईल. पण बापाच्या अंगावर कधी सुद्धा थुकून जाऊ नका, कारण बाप एकदा हरवला ना पुन्हा भेटत नाही. एवढं नेहमी लक्षात ठेवा. आणि धन्यवाद हंकारे सर, तुम्ही प्रत्येक नालायकाला आपला आई बाप समजून दिला, त्याबद्दल तुमचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
माझं नाव शर्वे धनाश भोसले. मला खरंच कळत नाही मी काय बोलू. आत्ता सरांनी एवढं सांगितलं, त्याला माझ्या हृदय स्पर्श होणारं बोलणं होतं सरांचं. माझ्या बापाला मी कधी 10 रुपये मागितले तर माझ्या बापाने मला 20 रुपये दिले. माझ्या बापाने मला काहीच कमी केलं नाही. माझी आई सकाळी 5 वाजता उठून माझ्यासाठी सगळं करते. अरे नालायकांना, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. बापाच्या तोंडावर थुकून जाताय. काय केलं रे तुम्ही? काय केलं तुम्ही तुमच्या बापासाठी? बापाने तुमच्यासाठी एवढं केलं, काय केलं तुम्ही बापासाठी? सांगा ना, कोणतरी सांगेल का काय केलं तुम्ही बापासाठी? अरे काहीतरी करा जावं बापासाठी.
अजून कोणाला बोलायचं? ये. ए.
काय बोलू मला समजेना झालं. बाप म्हणजे काय हे कोणालाच कळेना. बापापेक्षा आई ही तितकीच महत्वाची असते. बाप जसं आपल्या खांद्याला खांदा देऊन आपल्यासाठी जे काय करत असतो, तशीच आपली आई सुद्धा करत असते. बाप म्हणजे सगळं काही, म्हणजे माझ्यासाठी तर माझा बाप आणि माझी आई हेच माझं सर्वस्व आहे, हेच मी मानते. मी आता कॉलेजला बाहेर पडले तरी माझ्या डोळ्यासमोर फक्त आई वडीलच असतात. आणि माझ्यापेक्षा तुम्ही लहान आहे, मला पण एवढंच सांगायचंय, तुम्ही बाहेर जाताना फक्त घरातून बाहेर पडला की फक्त एवढंच डोक्यात ठेवा की आपण कुणासाठी बाहेर पडलोय आणि आपल्याला पुढे काय करायचंय. एवढंच तुम्ही डोक्यात ठेवलं तर तुम्ही कधीच तुमचं पाऊल वाकडं पडणार नाही. एवढंच मला तुमच्यासाठी सांगायचं.